नमस्कार मंडळी, तर आज भाग दोनमध्ये आपण बनवूया गव्हाच्या चिकाचे पळी पापड. जसे आपण पहिल्या भागामध्ये पाहिले की गव्हाचा चीक कसा बनवतात, तो वाळवून त्याची पावडर कशी बनते, सोबतच पारंपरिक पद्धतीने गव्हाच्या कुरडया देखील आपण मागच्या भागात पाहिल्या. तर आज अतिशय सोप्या पद्धतीने गव्हाच्या चिकाचे पापड कसे बनवले जातात हे आपण बघूया. तर त्यासाठी फक्त संपूर्ण Recipe बघा. Recipe आवडली तर लाईक नक्की करा. सोबतच अशा परफेक्ट वाळवण Recipe नेहमी बघण्यासाठी आर आर कुकिंग मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गव्हाचा चीक कसा बनवायचा हे मागच्या भागात आपण पाहिलं. तर राहिलेला गव्हाचा चीक आपण एका भांड्याच्या मापाने पुन्हा घेतलेला आहे. आता याच भांड्याच्या मापाने आपल्याला पाणी देखील मोजायचं आहे. तर एका जाड बुडाच्या कढईमध्ये दोन भांडी आपण हे पाणी घेणार आहोत, म्हणजे चिकाच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे हे लक्षात असू द्या. कारण कुरडई बनवताना आपण जेवढा चीक तेवढं पाणी घेतलं होतं. इथं आपण पापड बनवत आहोत त्यासाठी डबलने पाणी घ्यायचं. पाण्याला उकळी आल्यावर यात अर्धा चमचा आपण मीठ घातलेला आहे. पाणी चांगलं उकळायला लागल्यावर यात थोडं पाणी घालायचं आणि लागलीच चीक घेरायला सुरुवात करायची. असं पाणी टाकल्यामुळे पाण्याचं टेम्परेचर कमी होतं आणि चिकाच्या गाठी बनत नाही. तर व्यवस्थित हे मिक्स करत राहा, सतत हलवत राहा आणि गॅसचा फ्लेम इथं मंद ठेवा, म्हणजे मंद आचेवर आपल्याला हे काम सतत करायचं आहे. पाच ते सात मिनिटाच्या कालावधीमध्ये चीक चांगल्या प्रकारे घट्टसर झालेला आपल्याला दिसतो. तरी याला संपूर्ण उकळी आलेली नाही, म्हणजेच बबल्स दिसणे गरजेचे आहे. आजूबाजूने काठाने बबल्स दिसायला सुरुवात होते आणि मधोमध जेव्हा बबल्स येतात तेव्हा चीक संपूर्ण झालेला आहे असं आपण ओळखायचं. तर सुमारे दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय संपूर्ण बबल्स याला आलेले आहेत आणि आधीपेक्षा चांगलाच हा चीक घट्ट झालेला आहे. तर आता गॅसचा फ्लेम बंद करायचा आणि पळी पापड काढण्यासाठी सुरुवात करायची. तर इथं एक कॉटनचा कापड मी उन्हात टाकलेला आहे आणि उन्हातच आपण हे पापड वाळवणार आहोत. आणि विशेष म्हणजे पळी पापड आपण बनवणार आहोत तर अगदी झटपट हे बनतील. तर तुम्ही बघू शकता एक चमचा पळीभर हा चीक टाकल्यावर थोडं अलगद हे गोलसर फिरवून घेतलं तरी आपला पापड खूप छान बनतो. तुम्हाला जर जाडसर आणि मोठे पापड हवे असले तर तुम्ही चिकाचा वापर इथं जास्त करू शकतात. तर अशा प्रकारे भराभर हे पळी पापड बनतात. तर मंडळी, आपल्या पारंपरिक पद्धतीने जर हे पापड म्हणजे गव्हाच्या चिकाचे पापड आपण बनवायला गेलो तर चीक घेरून मग त्याला वाफवून मग पापड लाटून बनवला जातो. खूप लांब लचक ती प्रोसेस असते. आता अशा सोप्या पद्धतीने तुम्ही गव्हाच्या चिकाचे पापड बनवू शकतात. तर असे संपूर्ण हे पापड झालेले आहे. चार ते पाच तास झाल्यावर बिबडे पापड आपण काढतो त्या प्रकारे हे पापड काढले जातात. म्हणजेच ज्या कापडावर आपण पापड टाकले त्या कापडाला मागच्या बाजूने ओलं करावं आणि थोडं ओलं केल्यावर हे पापड सरासर असे निघतात.
तर अर्धवट हे ओले पापड आहेत, हे खायलाही खूप छान लागतात. महत्त्वाचं म्हणजे अतिशय पौष्टिक हा पापड असतो. तर आता आपल्याला वर्षभर स्टोअर करायचे आहेत म्हणून हे व्यवस्थित कोरडे करून घ्यायचे. दोन दिवस कडकडीत उन्हात वाळवून घेतल्यानंतर असा हा पापड आपला तयार होतो आणि तळल्यानंतर अगदी पांढरा शुभ्र दुप्पटने फुलणारा हा गव्हाच्या चिकाचा पापड अतिशय परफेक्ट झालेला असतो. तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला आजचे हे गव्हाच्या चिकाचे सोप्या पद्धतीने बनवलेले पळी पापड? आहे ना मस्त? तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा व अशा छान छान नवनवीन पद्धतीने बनवलेल्या वाळवण रेसिपी नेहमी बघण्यासाठी R R cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू अशा छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.